नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण थांबवू शकता. अभ्यासाधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरकडे तुम्ही अधिक तपशीलवार पाहू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Bank of America Corp, ticker B A C. हे पुनरावलोकन दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा डेटा वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Bank Of America उपवर्गातील आहे. बँक होल्डिंग त्र्याण्णव कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल दहा पैकी एक गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य पूर्णांक एक गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये हे लक्षात घेतले जाऊ शकते की यूएस स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. साठी एक गुणांच्या स्कोअर विरुद्ध Bank of America Corp कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे Bank Of America आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Bank Of America उणे शून्य पूर्णांक नऊ टक्के बदल दर्शविला. बारा पूर्णांक सहा टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Bank of America Corp point सहा अब्ज आहे. दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Bank of America Corp दहा पूर्णांक पाच सात टक्के वाटा आहे आणि उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे दोनशे एकाहत्तर डॉलर एकोणऐंशी सेंट अब्ज आहे. दोन हजार एकशे चव्वेचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. Bank of America Corp बारा पूर्णांक सहा सात नऊ टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Bank Of America बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये दहा पूर्णांक पाच सात टक्के आहे. पुस्तक मूल्य बारा पूर्णांक सहा सात नऊ टक्के आहे.
हे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा वीस टक्के जास्त आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट चार एक आठ अब्ज इतकी आहे. पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या दोनशे सव्वीस पूर्णांक एक टक्के आहे. कंपनीच्या कर्जावरील परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर अकरा पूर्णांक एक आहे. दहा पूर्णांक दोनची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा आठ टक्के जास्त आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पंचवीस हजार पाचशे अकरा डॉलर दशलक्ष इतका होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई एकतीस हजार पंच्याण्णव डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे आताच्या तुलनेत एकवीस पूर्णांक नऊ टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर एक पूर्णांक चार आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक तीन आहे आणि उपश्रेणी सरासरीपेक्षा आठ टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल दोन लाख बेचाळीस हजार पाचशे पन्नास डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे सध्याच्या तुलनेत बावीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन बारा पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी तेरा पूर्णांक एक टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक शून्य पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा आठ पूर्णांक तीन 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 टक्के आहे.
बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे सत्तावीस टक्के कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या वर्तमान विनिमय मूल्याचे असमतोल दर्शवते. Bank Of America बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम एक हजार तीनशे सव्वीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार सेहेचाळीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सव्वीस पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट सात हजार आहे. एकशे दोन हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक सतरा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा नऊशे चौतीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये सातशे सत्याहत्तर हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक वीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणी सरासरी शून्य पूर्णांक नऊ टक्के. हे लहान पिळण्याच्या संभाव्य धोक्याचे सूचक आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सदतीस टक्के पातळी दाखवते Bank Of America. तर उपवर्गात रसी पातळी चौदा त्रेचाळीस टक्के आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीज अंदाजे समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Bank of America Corp कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे सदतीस डॉलर चौदा सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकोणपन्नास डॉलर ब्याण्णव सेंट आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अंदाजे चौतीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
स्टॉक मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Bank of America Corp stock मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. व्यापार उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.